नमस्कार मंडळी, झी मराठीवरील lakshmi niwas ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. अल्पावधीतच या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. मालिकेत नवनवीन येणारे ट्विस्ट प्रेक्षकांना चांगलेच खिलवून ठेवत आहेत. या मालिकेत कलाकारांची मोठी फौज पाहायला मिळते. अशातच या मालिकेत आणखी एका अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. तर काही दिवसापूर्वीच या मालिकेत अमृता देशमुख हिची एंट्री झाली. अमृता देशमुख या मालिकेत सई हे पात्र साकारताना दिसते. तर या मालिकेत भावना आणि सिद्धूची जोडी अजून जमली नसली तरी ती प्रेक्षकांना आवडताना दिसते. तर lakshmi niwas या मालिकेत तेरा मार्चच्या भागात अभिनेत्री जान्हवी तांबटची एंट्री झाली आहे. या मालिकेत जान्हवी पूर्वी नावाच्या महत्त्वाच्या भूमिकेत दिसणार आहे. जान्हवीच्या एंट्रीचा प्रोमो नुकताच झी मराठीने त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरनं शेअर केला आहे. पूर्वी आणि सिद्धूच्या साखरपुड्याचा एक प्रोमो सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. दरम्यान जान्हवी तांबटच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर या मालिकेच्या अगोदर तिने सोनी मराठीवरील अबोल प्रीतीची अजब कहाणी या मालिकेत काम केलं आहे. त्याशिवाय जान्हवीने संत गजानन शेगावीचे घेतला वसा टाकू नको या मालिकेत सुद्धा महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. lakshmi niwas या मालिकेतील जान्हवीने साकारलेली पूर्वी प्रेक्षकांना आवडेल का हे पाहणं खूपच महत्त्वाचं ठरणार आहे. तर मालिकेत झालेल्या नवीन एंट्रीविषयी आणि एकंदरीत या मालिकेविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.